अमेरिकेचं नामांकित वृत्तपत्र वॉशिंग्टन पोस्टने आता कन्फर्म केलंय की भारताच्या हल्ल्यामुळे पाकिस्तानचे 3 एअरबेस, 2 धावपट्टी आणि हवाई दलाने वापरलेल्या 2 मोबाईल बिल्डिंगचे नुकसान झालं. तज्ज्ञांच्या मते 1971च्या युद्धानंतर पाकिस्तानी लष्करी पायाभूत सुविधांवर केलेलं हे सर्वात मोठं भारतीय हवाई हल्ले आहेत. यात कोणत्या हवाई तळांवर किती नुकसान झालं जाणून घेऊ. पहिलं आहे नूर खान हवाई तळ. इस्लामाबादच्या बाहेर रावळपिंडीतील नूर खान हवाई तळावर 2 मोबाईल नियंत्रण केंद्र उद्ध्वस्त करण्यात आली, असं सॅटेलाइट इमेजेस बघितल्यानंतर गुडहिंड यांनी सांगितलं. जवळच्या पार्किंगमधील व्हिडिओमध्ये नुकसान झालेल्या भागातून धूर निघत असल्याचं दिसून आलं. नूर खान हवाई तळ हा पाकिस्तानमधील सर्वात महत्त्वाचा आहे, असे दुसऱ्या एका लष्करी संशोधकाने सांगितलंय, कारण तो लष्कराचा मध्यवर्ती वाहतूक केंद्र आहे. हा तळ स्ट्रॅटेजिक प्लॅन डिव्हिजनच्या अगदी जवळ आहे, जो देशाच्या 170 अण्वस्त्रांचं रक्षण करण्यासाठी जबाबदार युनिट आहे, जो संपूर्ण पाकिस्तानमधील सुविधांमध्ये साठवला जातो. लष्कराचे जनरल मुख्यालय आणि जॉईंट स्टाफ मुख्यालय देखील रावळपिंडीत नूर खान जवळ आहे. अशा हल्ल्याला देशाचे नियंत्रण केंद्र नष्ट करण्याचा प्रयत्न समजलं जाऊ शकतं, असं लष्करी संशोधकाने माध्यमांशी बोलण्याचा अधिकार नसल्यामुळे नाव न छापण्याच्या अटीवर सांगितलंय. भोलारी आणि शहाबाज हवाई तळ. पाकिस्तानी हवाई दलाच्या भोलारी आणि शहाबाज हवाई तळांवर विमान हँगर म्हणून वापरल्या जाणाऱ्या इमारतींचं गंभीर नुकसान झालं. भोलारी येथील हँगरच्या छतावर सुमारे 60 फूट रुंदीचा एक मोठा खड्डा दिसत आहे, जो क्षेपणास्त्राच्या धक्क्याशी सुसंगत असल्याचं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. बाहेरील फुटपाथवर कचरा पसरलेला होता आणि शेजारील इमारतींवर एक भिंत कोसळल्याचं दिसून आलं. लष्करी संशोधकांच्या मते भोलारी हँगरमध्ये 2000 airborne early warning and control system विमानं असतात. हे लाखो डॉलर्सचे पाळत ठेवणारे विमानं असते. हल्ल्याच्या वेळी विमानं हँगरमध्ये होते की नाही हे स्पष्ट नाहीये. लष्कराद्वारे वापरल्या जाणाऱ्या शहाबाज हवाई तळावर सॅटेलाइट इमेजेसमध्ये 100 फुटांपेक्षा जास्त रुंदीच्या हँगरमध्ये आणखी एक मोठं छिद्र आणि नियंत्रण टॉवरला नुकसान दिसून आलं. नागरी आणि लष्करी दोन्ही उद्देशांसाठी वापरल्या जाणाऱ्या सुक्कूर विमानतळावर आणखी एक हँगर हल्ल्यात कोसळल्याचं दिसून आलं आणि एक स्पष्ट रडार साईट नष्ट झाली, असं गुडहिंडच्या मते सांगण्यात आलंय. तिसरा आहे मुशाफ हवाई तळ. द पोस्टनुसार भारतीय हल्ल्यांमुळे मुशाफ हवाई तळ आणि शेख जायद आंतरराष्ट्रीय विमानतळावरील धावपट्टीवर मोठे खड्डे पडले. प्लॅनेट आणि मॅक्सार या उपग्रह कंपन्यांच्या प्रतिमानुसार मुशाफ येथे दुसऱ्या दिवशीपर्यंत खड्डे दुरुस्त झालेले किंवा दुरुस्त होत असल्याचं दिसून आलं. पाकिस्तानच्या लष्कराने बुधवारी सांगितलं की भोलारी येथे हवाई दलाचे 5 आणि मुशाफ येथे 1 जवान शहीद झालाय. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून सांगा आणि sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.